नमस्कार, tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात tejwarta news.
Tejwarta news नेटवर्कच्या यंदाच्या 22व्या दिवाळी अंकाचं प्रकाशन शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष तानाजी जंजिरे, भाजपचे तालुकाध्यक्ष रमेश गावडे, कृषीभूषण हनुमंत गावडे, माजी सरपंच राजाभाऊ शेळके, कांतीलाल पानसरे, संपादक बबलूभाई सय्यद, पत्रकार अविनाश कदम, प्रवीण पोकळे, जावेद पठाण, यशवंत हंबर्डे, सचिन रानडे, अक्षय विधाते, संतोष नागरगोजे, मारुती संत्रे, शेख हमजान आदी उपस्थित होते. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेल्या tejwarta दीपोत्सवाचे हे 22वे वर्ष आहे. ASHTI तालुक्यातील धानोरासारख्या छोट्याशा गावात 2003 साली सुरू झालेल्या या tejwarta वृत्तसमूहाने राज्यभरात आपले वेगळे स्थान निर्माण केलं आहे. तसेच प्रिंट माध्यमासोबतच tejwarta यूट्यूब चॅनल आणि डिजिटल न्यूज पोर्टलच्या माध्यमातूनच दररोजच्या घटना घडामोडींचे वेगवान परिणामकारक वृत्तांकन करण्याचं काम tejwarta सातत्यानं करत आहेत. तेजवार्ताची आकर्षक मुखपृष्ठ रचना, मांडणी आणि वाचनीय साहित्याबद्दल आमदार सुरेश धस यांनी संपादक सय्यद बबलूभाई यांचे कौतुक केलं आहे. तसेच त्यांना शुभेच्छाही दिल्या. यंदाच्या अंकात राज्यातील विविध भागातील साहित्यिकांचे वाचनीय साहित्यांचा समावेश या अंकात करण्यात आला असून वाचकांसाठी अंक हा प्रिंट तसेच डिजिटल स्वरूपात ऑनलाईनही उपलब्ध करण्यात येत असल्याचं संपादक बबलूभाई यांनी सांगितलं आहे.
साप्ताहिक tejwarta या दीपोत्सव 2025च्या अंकाचं प्रकाशन आज या ठिकाणी माझ्या हस्ते झालंय. जवळपास 23वं वर्ष हे आता लागलेलं आहे आणि मला आनंद असा वाटतो की बबलू आणि मी हे जवळपास 23 वर्ष झालं. 23व्या वर्षामध्ये एखाद दुसरा खंड सोडता सर्वच्या सर्व प्रकाशनं ही माझ्याच हाताने झालेली. म्हणजे मी सत्तेत असो नसो त्याला बबल्याला काही फरक पडलेला आहे असं मला काही वाटत नाही. आणि त्याची अत्यंत ग्रामीण भागातली ढब जी आहे, लिखाणाची ढब, कव्हर पेजच्या बाबतीमध्ये अतिशय कौशल्यपूर्ण केलेलं काम आणि त्या अंकाला दिलेला आकार आणि त्याच्यामधलं लिखाण, या सर्वच बाबी ज्या आहेत त्या वाखाणण्याजोग्या निश्चितपणे असतात. सुरुवातीला अगदी खिळे पट्टी करून, खिळे ठोकून आपण ते प्रिंटिंग करायचो, तेव्हापासून बबलूनी हे काम इथपर्यंत आणलेलं आहे. त्याच्याबद्दल बबलूचं अभिनंदन.
तेज वार्ताला मी अनेक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या वर्षीच्या दिवाळी सणाच्या सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी tejwarta अंकाचे 22 वर्षे पूर्ण झालेले आहेत. खरोखरच मनापासून आनंद होत आहे की गेले 22 वर्षे आम्ही tejwarta यांच्याबरोबर संलग्न आहोत. आनंद असा होत आहे की एका खेडेगावामध्ये, धानोऱ्यासारख्या खेडेगावामध्ये सय्यद बबलू यांनी हे तेजवार्ताचं काम सुरू केलं. पहिल्यांदा त्यांनी tejwarta अंक काढला आणि त्यानंतर त्यांनी नंतर यूट्यूब चॅनल सुरू केलं. खरोखरच त्यांची वाखणण्याजोगी ही परिस्थिती आहे की ज्यांनी अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमधून, ग्रामीण भागामधून आई वडील शेतमजुरी करीत असताना सुद्धा त्यांनी या खडतर प्रवासामध्ये एवढं मोठं योगदान देऊन आज उंच उंच शिखरावर त्यांनी आपला tejwarta चालवलेला आहे. त्यांच्या tejwarta यूट्यूबचे सदस्य जर पाहिलं, प्रेक्षक पाहिलं तर 1 कोटी 70 लाख आतापर्यंत झालेले आहेत. म्हणजे आज जवळपास आपल्या अर्ध्या किंवा पाऊण तालुक्या एवढी आज आपल्या लोकांना हे आपला tejwarta माहीत झालेला आहे. सगळ्या राजकीय लोकांना tejwarta काय माहीत आहे. तसंच जे अंकामध्ये ज्यांचे जे हे लेख आलेले आहेत ते लेख ठाणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, काही तर बँगलोरहून सुद्धा आलेले आहेत. म्हणजे आज आपला तेजवार्ताचा अंक बँगलोर सुद्धा पर्यंत पोहोचलेला आहे. खरोखरच आज त्यांनी शेतकरी आत्महत्या असो, पूर परिस्थिती असो, अनेक ठिकाणी कुठे अपघात झालेला असो, कुठे गोळीबार झालेला असो, अशा प्रत्येक ठिकाणी त्यांनी अपडेट घेऊन जनतेपर्यंत आपला चॅनल पोहोचण्याचं काम ते सातत्याने करीत आहेत. आज सांगायचं जर झालं तर ग्रामीण भागामध्ये चॅनल वगैरे काय कुणाला कळत नव्हते आणि पहिली लेखणी काही ठराविक लोकांच्या हातात होती आणि त्यामुळे आपल्या बहुजनांच्या लोकांना हा लेखणीचा काही मेळ लागत नसत. त्यामुळे लेखणी आता सर्वसामान्याच्या हातात आल्यामुळे आता माता येऊन पुढे सर्व जनतेला tejwarta नक्कीच न्याय देईल.
नमस्कार. आज या दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आमच्या गावात अनेक असे कार्यक्रम असतात, त्याच्यापैकीच गेले 22 वर्ष अविरत असा कार्यक्रम चालू आहे. जसे जनसामान्याला न्याय देण्याचं काम करत आहे, जनसामान्याची अडचण, पीडा, बातमी, दुःख, सुख या सर्वांना सोबत घेऊन सय्यद बबलू जे आमच्या गावचे पत्रकार आहेत, स्वतः एका tejwarta चॅनलचे मालक आहेत, हे गेली 22 वर्ष जनतेची, परिसराची, तालुक्याची इत्यंभूत माहिती सामान्य जनतेपर्यंत, ज्यांना माहिती नाही अशा व्यक्तींपर्यंत आपल्या न्यूजच्या मार्फत पोहोचत आहेत. त्यातूनच त्यांनी कालांतराने डिजिटल मीडियाचा वापर करून tejwarta news and entertainment नावाने चॅनल खोलून त्यातही त्यांनी योग्य असं पदार्पण केलं आहे. त्याला देखील भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे, राज्यभरातून प्रतिसाद आहे. जवळजवळ 1.75 कोटी त्यांचे फॉलोअर्स आहेत, 1.75 कोटी फॉलोअर्स आहेत. ते फॉलोअर्सच्या माध्यमातून बबलू भैयाला अनेक प्रेरणा मिळतात आणि ते नवनवीन कल्पना युक्त असे व्हिडिओ, सत्य परिस्थिती, भविष्यातील अडचणी, सामाजिक चळवळ, सुखदुःख या सर्वाची इत्यंभूत माहिती ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील या सर्व जनतेला मिळते. यांच्या प्रवासात बबलू भैयाला अनेक हितचिंतकांनी सहकार्य केले आहे. मी तर सर्व हितचिंतकाचेही आभार मानतो की एक सामान्य मुलगा ज्यांना एक छंद होता आणि त्या छंदाच्या माध्यमातून त्यांनी एक असं मोठं वटवृक्षाचं रूपांतर केलं आहे. सामान्यातून मोठी कलाकृती निर्माण करणे हेच बबलू भैयाकडे पाहून आम्हाला जाणवतं. ज्यावेळेस आपला तालुका, आपला संपूर्ण देश कोरोनात झगडत होता, त्यावेळेस देखील डिजिटल मीडियाच्या मार्फत किंवा त्यांच्या वृत्तपत्राच्या मार्फत बबलू भैयांनी खूप असा प्रचार, सत्य परिस्थिती, आजार, कोरोना याविषयी डिटेल्स माहिती आपल्यापर्यंत पोहोचले. त्यातून देखील खूप प्रमाणात सामाजिक सहकार्य लाभलं आहे आणि अनेकांचे मी तर म्हणतो प्राणाला देखील वाचले असतील जी माहिती त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचली त्यामुळं. यांच्या प्रवासामधील धानोरा ग्रामस्थ तसेच तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांचंही मोलाचं योगदान आहे. या सर्वांच्या योगदानाने आणि बबलू भैयाच्या अथक परिश्रमाने आणि कठोर मेहनतीने हा चॅनल दिवसांदिवस वृद्धिंगत होत आहे आणि अशीच त्यांची दिवसांदिवस प्रगती होत जावो, जनसामान्याला न्याय भेटत जावो, सामाजिक सखोला राहावो हीच प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आज खरं तर दीपावलीचा सण हा सगळ्यांचाच आनंदाचा सण असतो आणि आजच्या ह्या आनंदाच्या सणाच्या निमित्तानं आपले लाडके आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते आज tejwarta न्यूजचं प्रकाशन झालं.
आणि त्या प्रकाशनामध्ये प्रकाशन करत असताना अण्णांनी सांगितलं आणि बबलू भाई यांनी पण सांगितलं की बाबा 22 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 22 वर्षाच्या कालखंडामध्ये खरं तर या tejwarta प्रवास करत असताना खूप अडीअडचणी आल्या असतील, खूप मेहनत त्यांना करावी लागली असेल, पण त्यांनी न डगमगता, न कशाचा विचार न करता अखंड हा 22 वर्ष त्यांनी हा तेजवार्ताच्या माध्यमातून प्रवास केलेला आहे. आणि या ठिकाणी हा tejwarta खरं तर खेडेगावामध्ये सर्वसामान्यापर्यंत, तळागाळापर्यंत हा पोहोचलेला आहे आणि या माध्यमातून खरं तर सर्वसामान्यांच्या अडीअडचणी ज्या असतील या अडीअडचणी या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचल्या जातात आणि म्हणून हे खरं तर आपल्याला तेजवार्ताचा खरा अभिमान वाटतो.
दीपावली पाडवा आणि त्याचबरोबर 9 वर्षाच्या सर्व जनतेस या ठिकाणी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी आमचे मित्र बबलूभाई यांच्या tejwarta दिवाळी अंकाचे प्रकाशन सोहळा या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे नेते श्रद्धास्थान आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. वास्तविक पाहता या ठिकाणी या tejwarta अंकाचं प्रकाशन गेली 22 वर्ष सातत्याने या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर बबलूभाई हे सर्वसामान्य कुटुंबातून येऊन या ठिकाणी पत्रकारितेच्या व्यवसायामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची असेल किंवा कुठं अन्याय झाला असेल, पत्रकारितेच्या व्यवसायामधून आपली रोखठोक भूमिका या ठिकाणी गेल्या 22 वर्षापासून मांडत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व म्हणजे प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, याही ठिकाणी ते उत्कृष्ट अशा प्रकारे काम करतायत. त्याचप्रमाणे दररोज म्हणजे आपण जे पोर्टलवर ऑनलाईन बातम्या पाहतो, राज्यभरात जेवढ्या काही या ठिकाणी बातम्या असतील त्याही या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवर, पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी राज्यभरातून त्यांना या ठिकाणी उत्कृष्ट असा म्हणजे त्यांना ते पाठिंबा मिळत आहे. त्याचबरोबर शॉर्ट फिल्म म्हणजे शॉर्ट जे फिल्म असतात, जे राज्याचं सेन्सर बोर्ड असतं, तिथं अवॉर्ड म्हणजे तिथं बक्षीस मिळतं, त्या ठिकाणी ते आपले शॉर्ट फिल्मचं म्हणजे तयार करून त्या ठिकाणी ग्रामीण भागातले जे कलाकार आहेत त्या कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी बबलूभाई व्यासपीठ उपलब्ध करून देऊन ते शॉर्ट फिल्म राज्यस्तरावर या ठिकाणी नेत आहेत आणि तिथूनही चांगलं काम समाजाचं असेल, चांगलं काम या ठिकाणी बबलूभाई करीत आहेत. आणि त्यांनी हे काम म्हणजे हे एक प्रकारे देशसेवा केल्यासारखेच आहे. त्यांचं काम असंच अहोरात्रपणे चालू राहो असं या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त tejwarta news.